धनत्रयोदशीला आपण विचार करतो तो फक्त धनाचा आणि धनाचीच पूजा करतो, जो की आपला मोठा गैरसमज आहे. यमदीपदान हे धनतेरस शिवाय अजून एका तिथीला केले जाते. मग नेमका तो दिवस कोणता? यमदीपदान करताना कोणता मंत्र म्हणावा? आणि हो, अजून एक, धनत्रयोदशीला राष्ट्रीय आयुर्वेदिक दिन म्हणून साजरा केला जायचा आणि याच दिवसाबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पुराणांनुसार जेव्हा समुद्र मंथन झाले देव आणि राक्षस यांच्यात, तेव्हा कार्तिक कृष्ण त्रयोदशीला भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन समुद्रातून प्रकट झाले. धन्वंतरी हे विष्णूचे अवतार आणि आयुर्वेदाचे जनक मानले जातात आणि त्यांच्या या प्रकट झाल्यामुळे धनत्रयोदशीला धन हा शब्द आरोग्य धनाशी जोडला आहे. धन म्हणजे फक्त भौतिक संपत्ती नाही, तर आरोग्य आणि दीर्घ आयुष्य. म्हणून धनत्रयोदशीला धन्वंतरी जयंती साजरी केली जाते आणि आरोग्यासाठी पूजा केली जाते. धन्वंतरी यांनी मानवांना आयुर्वेदाचे ज्ञान दिले, जे निरोगी आणि दीर्घ आयुष्यासाठी मार्गदर्शन करते. आयुर्वेद हा एक वैदिक शास्त्राचा प्राचीन ग्रंथ आहे, ज्यामध्ये औषधी वनस्पती, आहार, जीवनशैली याचे महत्त्व दिले आहे. म्हणून धनत्रयोदशीला धन्वंतरींचा फोटो ठेवून त्यासमोर धान्य, औषधी वनस्पती ठेवून त्याची पूजा केली जाते. धन्वंतरी यांचे वर्णन चार हात असलेले आणि शंख, चक्र, औषधी वनस्पती, अमृत कुंभ हातात धारण केलेले, जे सुंदर, तेजस्वी आणि शांत स्वरूपाचे आहेत. धन्वंतरी देवांना समर्पित छान असा मंत्रही आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरय अमृत कलशहस्ताय सर्व भय निवासनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. या मंत्राचा अर्थ होतो, मी ओम या नादाने सुरुवात करते आणि वासुदेव रूपी धन्वंतरीला प्रणाम करते. धन्वंतरी जे हातात अमृताचा कलश घेऊन समुद्रातून प्रकट झाले, सर्व रोगांचा नाश करतात आणि तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, अशा श्री महाविष्णूंना मी नमस्कार करते. धनतेरसला धन्वंतरींसोबत माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी, नवीन वस्तू खरेदी करतात. धनत्रयोदशीला लक्ष्मी पूजा केल्याने वर्षभर धन टिकते अशी श्रद्धा प्रचलित आहे. पण आरोग्यम धनसंपदा, जर आपले आरोग्य चांगले असेल तर आपण धन कमावू शकतो, हो ना? म्हणून प्रामुख्याने या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते, जेणेकरून आरोग्य चांगले राहील. धनतेरसला यमदेवांनाही प्रार्थना केली जाते आपल्या आरोग्याची आणि एक खास दिवा लावून, ज्याला म्हणतात यमदीपदान. पण का केले जाते यमदीपदान? कुठून ही प्रथा सुरू झाली? याबद्दल एक छानशी कथा ऐकवते. खूप वर्षांपूर्वी एक सुंदर राज्यात राजा हिमा नावाचा राजा राहायचा. त्याला एकच मुलगा होता, त्याचे नाव होतं विक्रम. विक्रम खूप देखणा आणि चांगला होता. सगळं गाव त्याचं कौतुक करायचं. पण जेव्हा विक्रम जन्मला तेव्हा ज्योतिषांनी त्याची कुंडली पाहिली आणि सांगितलं, महाराज, तुमच्या मुलाचं आयुष्य छोटं आहे. त्याचं लग्न झाल्यावर चौथ्या दिवशी वयाच्या सोळाव्या वर्षी त्याचा मृत्यू होईल. हे ऐकून राजा खूप दुखी झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याने ठरवलं की विक्रमचं लग्न एका हुशार मुलीशी करायचं.
वेळ गेली, विक्रम सोळा वर्षाचा झाला. त्याचं लग्न यमुना नावाच्या एका चतुर राजकन्येशी झालं. यमुना खूपच बुद्धिमान होती. तिला विक्रमच्या कुंडलीचं गुपित माहिती होतं. तिने ठरवलं, मी माझ्या पतीला वाचवेन. लग्नानंतरचा चौथा दिवस आला. तो दिवस होता कार्तिक महिन्यातील धनत्रयोदशीचा. यमुनाने एक युक्ती रचली. संध्याकाळ झाली तेव्हा तिने राजवाड्याच्या मुख्य दारापाशी खूप सारी सोन्या चांदीची नाणी, दागिने, भांडी ठेवली. ते सगळं इतकं चमकत होतं की रात्री उजळून निघाली. मग तिने खूप सारे मातीचे दिवे लावले. त्या दिव्यांनी सारा परिसर उजेडात न्यायला. तिने दारावर सुंदर रांगोळी काढली. यमुनाने विक्रमला सांगितलं, आज रात्री आपण जागेच राहू. मी तुला गोष्टी सांगते, तू ऐक. विक्रम मान्य झाला. यमुना गोष्टी सांगू लागली. जंगलातले प्राणी, राजा राण्या आणि मजेदार किस्से. विक्रम त्याच्या बोलण्यात इतका रमला की त्याला झोपच आली नाही. आणि मध्यरात्री यमराज सापाच्या रूपात आले. त्यांना विक्रमला घ्यायचं होतं, पण दारापाशी पोहोचताच त्यांचे डोळे चमकले. सोन्या चांदीच्या चमक आणि दिव्यांच्या उजेडाने त्यांना काहीच दिसेना. ते दारापर्यंत जाऊच शकले नाहीत. शेवटी यमराजांना रिकाम्या हाताने परत जावं लागलं. सकाळ झाली. विक्रम सुखरूप होता. यमुनाच्या हुशारीने यमराजांनाही हरवलं. राजा हिमाला हे कळलं तेव्हा त्याने यमुनाचं खूप कौतुक केलं. सगळं गाव आनंदात नाचलं. तेव्हापासून धनत्रयोदशीला यमदीप लावण्याची प्रथा सुरू झाली. या कथेपासून धनत्रयोदशीला घराच्या दारावर तेलाचा दिवा लावला जातो. हा दिवा यमराजांसाठी असतो, जेणेकरून घरात कोणाचा मृत्यू होऊ नये. लोक सोने, चांदी, भांडी खरेदी करतात, घर स्वच्छ करतात, रांगोळी काढतात. यमुनाच्या हुशारीने आपल्याला शिकवलं की अक्कल आणि मेहनत यांनी मोठी संकटही टाळता येतात. यमदीपदान हे धनत्रयोदशीला केले जाते, पण काही ठिकाणी नरक चतुर्दशीलाही यमदीपदान करण्याचा संदर्भ आहे. यमदीपदान ही सायंकाळी केली जाणारी खास पूजा आहे. यात यमदेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि घरातील लोकांना अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी दिवा लावला जातो. हा दिवा मुख्य दाराबाहेर दक्षिण दिशेला ठेवला जातो. हा दिवा कणकेपासून बनवला जातो, तर काही ठिकाणी मातीची पणतीही लावली जाते. या दिव्याची पूजा करताना एक मंत्रही म्हटला जातो. मृत्यूनाम पाशदंडाभ्याम कालेन शामया सह त्रयोदशाम दीपदानत सूर्यजहा प्रियताम मम. या मंत्राचा अर्थ होतो मृत्यू, पाश म्हणजे दोरी, दंड म्हणजे काठी. मृत्यू, दोरी, काठी आणि काळ यांच्यासह असलेल्या यमराजाला, ज्यांना श्याम असंही म्हणतात, त्रयोदशीला यमदीपदान केल्याने सूर्यपुत्र यमराज माझ्यावर प्रसन्न होत. हा मंत्र म्हणून यमराजांना प्रार्थना केली जाते की यमदीपदानाच्या पुण्याने ते प्रसन्न होऊन व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबाला अकाल मृत्यूपासून संरक्षण द्यावे आणि सुख समृद्धी प्रदान करावी. तर या व्हिडिओतून एकच तात्पर्य कळते, धनतेरसला प्रामुख्याने धन्वंतरी जयंती आणि यमदीपदान या दोन्ही पूजा आपण आपल्या आरोग्यासाठी करतो. म्हणूनच तर म्हटले आहे हेल्थ is wealth. म्हणून येणाऱ्या धनत्रयोदशीला आपण देवाजवळ आपल्या आरोग्याची प्रार्थना करूया आणि हा सण साजरा करूया. धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.